बाया, लई गारटा पडलाय तर कोलगेट घास. शांताबाई, तुझं कसं बरं चाललंय ना?
होय पुष्पाबाई, बरंच चाललंय.
बरं मग ते तू कुठल्या पक्षाला मतदान करणार आहे का?
मी त्या पक्षाला करणार आहे.
हा वय, मी ह्या पक्षाला करणार आहे बघ.
हम्म. हम्म.
आणि ह्या पक्षात आम्हाला आता बघ मागचे 5-6 महिने झालं महिला लाडकी योजना आहे, तर आम्हाला 1500 ऑलरेडी येतात महिन्याला, त्यामुळं
हम्म. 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 ते मला 3000 भेटतात.
3000 3000 भेटतात का भेटणार आहेत?
हम्म. भेटणारच भेटणारच.
हा, मी तेच म्हणलं. आता तर मी न्यूजला वाचलं की त्या पक्षातल्या वाल्यांनी म्हणलेत वाटतं की 3000 देणार आहे. तर बघू मग. आमच्या तर ह्या पक्षावाल्यांचा प्लॅन काय माहितीये का तुला?
हम्म.
पहिलं तर ते 1500 रुपये ऑलरेडी देतात, 6 महिने झालं.
हम्म.
आता ते 2100 रुपये करणार आहेत त्यांची सत्ता आली तर.
अरे ते एक विषय करतील, पण आम्हाला या आमचा पक्ष आला की 3-3 हजार भेटणार आहेत.
असं वय, असं म्हणतीस शांताबाई?
हम्म. हा हा.
बर मग तू कुठल्या पक्षाला मतदान करणार आहे?
मी त्या पक्षाला करणार आहे.
मग मला ह्या पक्षाला करायला लागेल. जाऊ दे.
मग एक काम करा, पण त्या पक्षाला करू आणि 3-3 हजार घेऊ.
अगो बाया, त्याचं बी पैशाच माझ्या लक्षातच नाही.
हा, तुला पैसा भेटण्याशी मतलब.
पण बघू. मी कुठल्या पक्षाला करणार आहे माहितीये का तुला?
हम्म.
सांगतो, ये इकडं.